विकास करता येईल यासाठी नेहमी प्रयत्नशील तसे शहराची उर्वरित असतील सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आता ही बऱ्याच वर्षापासून तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आहात आणि तर आता सध्याला महाराष्ट्र पदाचा आहे तर कशा पद्धतीने होणार आहे किंवा आपली काय भूमिका असणार शहराच्या तसा संदर्भात प्रथमता मी आज माईच्या माध्यमातून माझी मिसेस सुजातो सुप्रिया जगताप हिला उमेदवारी दिल्याबद्दल आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब मंगळा मंग मतदारसंघाचे आमदार समाधान रावत्रे शशिकांतजी चव्हाण जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेदादा पाटील प्रदेश सरचिटणीस लतीबाई तांबळे या सर्वांनी आमच्यावर एक जबाबदारी टाकलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रभारी राजेंद्र कसुर्वसे हो या सर्वांनी आज एक जबाबदारी टाकून मंगळा शहराच्या विकासासाठी आम्हाला ही उमेदवारी दिलेली आहे आणि आज गेल्या वीस वर्षापासून नगर परिषदेमध्ये मी नगरसेवकमध्ये पाच वर्ष पहिले आई होती उपनगराधीशी होती त्यानंतर पंधरा वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करतो आहे या का विकासाच्या काम करीत असताना अनेक प्रश्न जे आहेत रस्ते असतील गटारी असतील आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे शहरामध्ये एक चांगले सांस्कृतिक भवन असावं म्हणून आम्ही सांस्कृतिक भवनसुद्धा या सगळ्या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे आणि जे आपले महापुरुष आहेत त्यांचे पुतळे उभारावेत त्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अश्वरुढ पुतळा या ठिकाणी उभा केलेला आहे बरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही राण्णाभाऊ साठे असतील अहिलदेवी होळकर पुणेश्लोक अहिलदेवी होळकर असतील महात्मा बसवेश्वर असतील या सर्व महापुरुषाही पुतळे लवकरच उभे होणार आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या तरुणपुढील त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीनं वाटचाल करण्यासाठी प्रयत्न राहणार आहेत महत्त्वाचा शहराचा जो प्रश्न आहे ते अंडरग्राउंड ड्रेनेज तो आत्ता प्रस्ताव नगरपालिकेने शासनाकडे सादर केलेला आहे परंतु प्रशासकीय काळामुळे तो प्रलंबित आहे आणि तसेच हद्दवाड शहराची शहराची आमची हद्द एकदम छोटी आहे आणि ती हद्द वाढ वाढवणे गरजेचं आहे जे हद्दवाड भागातील लोक आहेत त्यांना ज्या सुविधा आहेत मूलभूत सुविधा गटार पाणी रस्ता लाईट ह्या त्यांना मिळाल्या पाहिजेत यासाठी हद्दवाडचासुद्धा प्रस्ताव अंतिम स्तरावरती आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत तसेच या शहरामध्ये एक चांगलं क्रीडा संकुल असावं आम्ही आत्ता जे इंग्लिश स्कूल येथे क्रीडा संकुल आहे त्या क्रीडा संकुलासाठी रात्री सामने खेळण्यासाठी आम्ही सुविधा उपलब्ध पाठीमागच मी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून केलेली आहे परंतु भविष्यात एक चांगलं सर्व खेळासाठी चांगले क्रीडा संकुल उभारण्याचा आमचा प्रयत्न आहे आमदार साहेबाच्या माध्यमातून आज आरोग्याची सुद्धा सुविधा या ठिकाणी शंभर खाटाचा त्या ठिकाणी एक दवाखाना मोठा होतो आहे म्हणजे जे मूलभूत प्रश्न आहेत आरोग्य पाणी आणि माझा तर एक असा माणसं आहे की या शहरातील प्रत्येक जो गरीब असेल त्याला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे आणि ते सुद्धा मी भविष्यात आम्ही असा एक प्रयत्न करणार प्रत्येक घरात मोफत नळ असेल हीसुद्धा माझी एक संकल्पना आहे ती भविष्यात मी प्रत्येक घरात मोफत पाणी कसं देता येईल आणि प्रत्येकाला चांगलं पाणी आपल्याला शुद्ध पाणी कसं पुरवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे अनेक विषय आहेत ते आम्ही पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर जाणार आहे त्या माध्यमातून लोकांसमोर आमची भूमिका मांडणार आहे ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवणार आहे कारण आज सत्ताधारी पक्ष आहेत भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना आज ह्या सरकारमध्ये आज काम करत असताना आदरणीय आमदारसाहेबांच्या शब्दाला त्या ठिकाणी महत्त्व आहे आणि या शहराचा जर विकास व्हायचा असेल तर आपण समाधानदादांच्या नेतृत्वाल नेतृत्वाखाली खाली हे पॅनल आपण उभा केलं पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन आज हे पॅनल उभं राहिलेलं आहे आणि या शहराचा विकास जर निश्चितपणे करा असेल तर आज समाधानदादा नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना या पॅनलसाठी आम्ही सर्व उमेदवार आणि सर्व उमेदवार आमचे सक्षम आहेत सुशिक्षित आहेत आज नगराध्यक्षपदाची माझी मिसेससुद्धा आज पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि असेच आमचे सर्व उमेदवार आहेत अशा पद्धतीनं लोकांसमोर आम्ही जाऊन आमची भूमिका मांडणार आहोत बिहारमध्ये जे निवडणूक झाल्या आल्या त्याचा महाराष्ट्रामध्ये आता पाच तर भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला उमेदवारीचा अर्ज आज मिळाला आणि तो मी आज अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यासाठी अजितदादा पवार साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब तसेच आपल्या मंगळवेढा शहराचे आमदार समाधानदादा आत्ताडे साहेब जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण साहेब था था दा पाटील साहेब लतीपाई तांभोडी साहेब यांची मी मनपूर्वक आभार मानते गेल्या वर्षी तिथे महिलाचं नगर आम्ही शकतो आणि आता महिलाचं नगरात शकत आहे तर काय इथल्या मंगळवेड्याच्या समस्या आणि कुठल्या समस्येवर आपण काम करणार आहोत सर्वप्रथम मंगळवेढा शहराचा विकास करण्याची संधी मिळाली हे माझं मी भाग्यच मानते आणि मंगळवेढा शहराच्या विकासाचा विषय मदत तर सगळ्यात पहिल्यांदा महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून बचत गटाच्या सर्व महिलांना उद्योग कसे उभा जास्तीत जास्त उभं करता येईल या यासाठी मी प्रयत्नशील राहणार आपल्या मंगळवेढा शहराचा हद्दवाढ कशी करता येईल किंवा अंडरग्राऊंड ड्रे ड्रेनेज कसे असतील संत आपले चोखा मिळायचे बसवेश्वर आहे स्मारक किंवा अन्नभाऊ साठे स्मारक असेल तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक उभारण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि आपल्या बेरोजगार तरुणांसाठी व्यापारी क्रीडा संकुलाच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे की त्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल म्हणजे महिलांबरोबरच बेरोजगार तरुणांना सुद्धा माझं प्राधान्य ने देण्यासाठी नेहमी मी प्रयत्नशील असणार आहे तसेच नाट्यगृहाच्या आपले जे नियोजित काम आहे ते पूर्ण करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे मंगळवेड्यामध्ये रस्ता पाणी याच्यावर आलेले आहे अजून मंगळवेढा कसा डेव्हलप झाला पाहिजे किंवा महिलांसाठी आणू शकेल तर त्याच्याबद्दल तुम्ही करा आ, आता रस्ते किंवा पाण्यासंदर्भात असेल संदर्भात असेल तर आपल्याला वर्षानुवर्षे या सर्व गोष्टींसाठी जेवढे जा। जा। जास्तीत जास्त विकास करता येईल त्यासाठी मी नेहमी करतो ने आणि महिला सक्षमीकरणाच्या आता आपण पाहतो की बऱ्याचशा महिलांना बच बज, बचत गटाच्या माध्यमातून पुढे येण्यासाठी संधी उपलब्ध होत नाही आणि मी ती संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न शाळांच्या बऱ्याच वर्षाचा ताज वारसा आहे आणि मंगळ बंदी घेणार आहे परंतु आता सुद्धा तुम्ही उत्तर आहात आणि कशी करत असं काय आवडत वाटते आता आप्पासाहेबांच्या वीस वर्षाच्या कामातून त्यांनी भरपूर शहरासाठी जास्तीत जास्त विषाद करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांच्याबरोबरी तर तुम्ही आणला त्या निर्मितीमध्ये तुम्ही प्रमुख होता आज तिथून मागच्या विधानसभेला तुम्ही भारतीय जनता पार्टीच्यासोबत आणि आमदारांच्या सोबत आहात आज बरोबर तुमच्यासमोर पुन्हा एक या आघाडी मंगावेड्यामध्ये उभं आहे तर तिचं आव्हान काय वाटतं आहे तिथं काय जुने सहकारी आहेत का तशी काय विनंती आहे का तुमच्यासोबत या विकासाच्या दिशेनं जाऊ आमदार साहेब कसा काय प्रयत्न करतायत का आणि ही लढाई आता उद्या कशावरती समविचारीही दामाई कारखान्याच्या निवडणुकीपुरती मर्यादित होती इतर ज्या निवडणूक आहेत प्रत्येक निवडणुकीचं समीकरण वेगळं असतं नंतर विधानसभेची निवडणूक पक्षाच्या चे चिन्हावरती होती त्यावेळी प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षासोबत ज्या पक्षाची आता विधानसभेचे मी आजी दादा पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळं मी त्यावेळी विधानसभेच्या वेळी महायुती म्हणून समानदाना दादा यांच्यासोबत राहिलो आम्ही मंगळा शहराचा विकास डोळ्यासमोर ठेऊन आम्ही समानदाना दादा कारण ज्यावेळी पोटनिवडणूक झाल्यानंतर समाजदा दादानी जे मंगवाडा शहरात तालुक्यात काम केलं ते गेली वीस वर्ष झालं नव्हतं त्यामुळं आम्ही निर्णय घेतला की महायुतीसोबत राहायचं अजितदादा असतील फडणवीस साहेब हे विकासाचं एक मॉडेल घेऊन त्या मंगवाडा शहराला आम्हाला भविष्यात निधी देतील त्यामुळं आम्ही समाजदादाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम केलं आणि आत्तासुद्धा समोर जे काय तुम्ही म्हणला संविचारी तसं काय आता समविचारेतले बरेच घटक आदरणीय प्रशांत मालकासोबतचे जे कार्यकर्ते आहेत सर्वजण आता इथं महायुती म्हणून आज कार्य करतात काही या ठिकाणी काम करतात या पॅनलमध्ये त्यामुळं काही लोकांनी एकत्र येऊन ते समोरचा पॅनल बनवलेला आहे आणि प्रत्येकामध्ये असे म्हणतात की घोटाळा केला जातो असं इथं असतं तेव्हा तुमचं काय म्हणतात ते कसं असतं की निकालानंतर ते जे पक्ष हरतो ते आरोप होतच राहत असतात आपण आज पाहतो की लोकसभेच्या वेळी महाराष्ट्रामध्ये ई व्ही एम मशीन चांगले आहेत म्हणून सांगितलं जायचं आणि विधानसभेनंतर ई व्ही एममध्ये घोटाळा म्हणून ते कसं असतं ज्याच्या त्याच्या पक्षाच्या सोयीनुसार ते त्यांचे एक भूमिका असते त्यामुळं आत्ता तर इथं समोर लोकांना माहीत आहे जे लोक काम करत आहेत त्यांच्या पाठीमागं जाण्याची भूमिका स जनतेची असते त्याच पद्धतीनं या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मंगळवाडा शहरातील जनता आमच्या पाठीशी नक्की राहणार आहे त्यांचे विचार आमच्याशी जुळले नाहीत ते समोरच्या पॅनलमध्ये जाऊन त्यांनी पॅनल केले नाही प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे त्यामुळं आता ज्यांनी पॅनल केलेलं आहे ते त्या बाजून लढवणार आम्ही पॅनल केलं हे आमचे आम्ही स सगळेजण मिळून लढणार आहोत आम्ही फक्त विकासाचा मुद्दा घेऊन जनतेसमोर जाणार आहोत Okay.